ॐ राम कृष्ण हरि.
अध्याय आठ, अक्षर ब्रह्मयोग, भाग सहा. स्वामी भक्त हो नमस्कार. आपण पाहिलं की जिवंत असताना जी गोष्ट आपल्या आवडीने आपण अंतःकरणात ठेवतो तीच गोष्ट आपल्याला मरणाच्या समयीसुद्धा वारंवार मनामध्ये आठवते. आणि जर आपल्या मनामध्ये परमात्मा असेल तर आपला आपण परमात्मा स्वरूप होतो. मरणसमयी ज्या जी गोष्ट आपल्या स्मरणात असते माणूस तशा गतीला जातो. म्हणून सदैव भगवंताचं स्मरण कायम ठेवणं हे गरजेचं आहे आणि त्याच्याच ठिकाणी आपली मन आणि बुद्धी ही अर्पण करून राहिलं तर परमात्म स्वरूप व्हायला वेळ लागणार नाही, हे आपल्याला पाहायचं आहे. स्वामी म्हणतात, तैसे जन्मभरी जीवा ज्याचे ध्यान आवडीने मन रमे तेथे, तेची अंतकाली होवोनिया फार व्यापोनी अंतर राहतसे. अंतर याचा अर्थ चित्त किंवा अंतःकरण. ज्या वेळेला आपण सगळे व्यवहार जन्मभर ज्याचं ध्यान करत असतो, आवडीने ज्याच्याकडे बघत असतो, जिथे मन रमवत असतो, त्या वे तेच आपल्याला आयत्या वेळेला, आयत्या वेळेला म्हणजे देह नाहीसा व्हायची जेव्हा वेळ येते त्यावेळेला आपल्याला ते लक्षात येतं, तोच त्यावेळेला आपल्याला आठवतो. म्हणून आणि अंतकाली जया जे आठवे तीच गती पावे सर्वथा तो, म्हणून या तुवा सदा सर्व काळ मातेची केवळ आठवावे. म्हणून भगवंत सांगतायत की आयुष्यामध्ये सर्व काळ, सर्व वेळी, सर्व आयुष्यभर तू मला आठव. पहावे नयनी, ऐकावे जे कानी, कल्पावे जे मनी धनंजया. जे जे करशील, ऐकणं, पाहणं, ते सर्व जे असेल ते माझ्याच, मीच असला पाहिजे. जे जे तू उच्चारतो आहेस, जे जे ऐकतो आहेस, जे बघतो आहेस, ते माझ्याच प्रत झाले पाहिजे. डोळ्यांनी जे बघतो, कानांनी जे ऐकतो, मनाने ज्याची कल्पना करतो, वाणीने जे बोलतो, हे सगळे व्यवहार आत बाहेर माझेच करून टाक, मद्रूप करून टाक. आपण सगळे म्हणतो कृष्णार्पणमस्तू, तसं कृष्णाला अर्पण करून टाकायचे हे सगळे व्यवहार मद्रूप करून टाकायचे, म्हणजे कृष्णाला अर्पण करून टाकायचे, असं आपल्याला लक्षात यायला पाहिजे.
मग स्वभावता निरंतर एक सर्व काळी देख मीच आहे. मग सर्व काळ तुला मीच दिसेल. मग असं असताना तुझा देह नाहीसा झाला तरी काय तू मरत नाहीस. सगळा मुळात प्रश्न आहे तो कुठे आहे की अर्जुनाला युद्ध करायचं आहे का नाही, लढाई करायची आहे का नाही, आणि लढाई केल्याचा दोष घ्यायचा आहे का नाही, हा प्रश्न त्याच्या मनामध्ये आहे ना. म्हणून तो सांगतायत, भगवंत सांगतायत की जर माझ्या स्वरूपी तू क्रिया तुझ्या सगळ्या अर्पण केलेल्या असशील तर मग देह नाहीसा झाला तरी तू मरत नाही. तो तू लढाई केलीस तरी तुला काय भय आहे, कारण तुझी मन आणि बुद्धी ही तू मला अर्पण केलेली आहेस, तू मला एकरूप झालेला आहेस. असं असताना हे मी तुला प्रतिज्ञापूर्वक सांगतोय, माझी या स्वरूपी बुद्धी आणि मन होता समर्पण सर्व भावे, सर्वथा मातेची पावसी निशंक, हे का माझी भाक पंडुसुता. भाकचा अर्थ आश्वासन, वचन. हे मी तुला वचन देतोय की तू मलाच येऊन मिळशील, माझ्याशीच एकरूप होशील, तुझी मन आणि बुद्धी मलाच अर्पण कर. घडेल हे कैसे ऐसे तुझे मन, आशंका घेऊन विचारील. पण असं जर तुझ्या मनात आलं, असं कसं शक्य आहे, तरी पहावे अभ्यासोनी चांग, न हो तरी मग रागे जावे. तू अभ्यास करून पहा, अगोदर अभ्यास करून बघा, अभ्यास ही परत परत विचार करून बघा, परत परत या गोष्टीचा विचार कर, म्हणजे तुझ्या लक्षात येईल, तुझ्या मनातली ही शंका मग दूर होईल. अभ्यास योग हा शब्द गीतेमध्ये फार अप्रतिम वापरलेला आहे. अभ्यास योगानेच माणूस स्थिर होतो. अभ्यास म्हणजे परत परत, ज्याला आपण गाण्यामध्ये रियाज म्हणतो आहोत, कुठल्याही कलेचा रियाज आहे का, तर त्याप्रमाणे भगवंताच्या चरणी स्वतःची मन आणि बुद्धी अर्पण करणं हा सुद्धा एक प्रकारचा रियाज आहे, अभ्यास आहे, प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिसने ती गोष्ट साध्य होत असते. एखाद्या वेळेला एकदा नाही जमणार, दोनदा नाही जमणार, आणि परत परत आपण जर सतत त्याचा प्रयत्न केला, त्याला अभ्यास योग हे नाव दिलेलं आहे, तर ते नक्की होतं. म्हणून अभ्यास योगाने स्थिर करायला पाहिजे आणि मग आपलं मन अन्यत्र कुठेही जाणार नाही. परमपुरुषाचं सतत स्मरण करत राहायला पाहिजे. असा हा माणूस त्या तेजस्वी परमात्म्यापर्यंत जाऊन बसतो, जातोच, असं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आपल्याला दिसतं. आणि मग अशा वेळेला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्ती कशी मिळवायची त्याबद्दल सांगितलेलं आहे. ऐशा अभ्यासाची, ऐशा अभ्यासाशी चित्ताची बरवी सांगड घालावी धनुर्धरा.
चित्ताची सांगड कुणाशी घालायची, चित्ताचा मेळ कुणाशी जोडी लावून द्यायची आहे? अभ्यासाशी जोडी लावून द्यायची आहे. प्रयत्नाचे बळ पांगळाही पार्था गिरीची माथा चढू शके. आपल्याला माहिती आहे प्रयत्नांच्या बळावर हा पांगळा माणूस ज्याचा पाय अधू आहे तो सुद्धा जाऊ शकतो गिरीची माथा, पर्वताच्या शिखरावर जाऊ शकतो. पण आपल्याला तो संस्कृत श्लोक माहिती आहे, मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. त्या परमपुरुषाचं ध्यान केलं असताना हे तुला सहज शक्य आहे. तेवी परात्पर पुरुष चिंतन करी रात्रंदिन सोहम भावे. सोहम भाव म्हणजे तो मीच आहे, त्याचं आणि माझं स्वरूप एकच आहे. मी तत्वतः आम्ही एकच आहोत, परमात्मा आणि माझं स्वरूप एक आहे. असा जर आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला आपलं शरीर राहिलं काय जाहिलं काय आपल्याला फरक पडत नाही. मग तुझा देह जावो किंवा राहो, तुझं मृत्यू न हो कल्पांतीही. तुला तू जेव्हा अशा पद्धतीने आत्म्याशी एकरूप झालेला आहेस तेव्हा तुझा देह गेला किंवा नाही गेला तुला त्याची काही आठवणही राहणार नाही. जसं नदीच्या ओघाबरोबर पाणी समुद्राला मिळतं, मग ते मागे काय चाललंय बघायला येतं का हो ते पाणी? एकदा नदीचं पाणी समुद्राला मिळालं, संगम झाला, मग मागे काय घडतंय आपण बघायला येतो का? नाही येत. त्याप्रमाणे ज्या वेळेला मी परमात्मा स्वरूप होऊन गेलेलो आहे, समुद्रच बनून गेलेलो आहे, माझं चित्त चिद्रूप झालेलं आहे, तिथे मागे परत एकदा मरणाचा आणि जन्माचा क्षीण बघायला मी येणार आहे का? नाही. म्हणजेच मी परत एकदा जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये येणार आहे का? नाही येणार आहे. ही जी जन्ममृत्यूचा हा जो क्षीण आहे तो संपून जाणार आहे, कारण तिकडे एकदा एकरस अशा आनंदाकडे, एकरस अशा चैतन्याकडे मी गेलेलो आहे, तद्रूप झालेलो आहे. अशा वेळेला नदी ज्याप्रमाणे समुद्राशी एकरूप झाल्यानंतर परत बघायला येत नाही मागे काय चाललंय, त्याप्रमाणे मा मी परमात्म्याशी तद्रूप झाल्यानंतर मागे जन्ममृत्यूच्या या चक्रामध्ये परत काही गुंतायला येणार नाहीये. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, ते तरी सिंधुसी मिळोनिया गेले, ठावोनिया ठेले सिंधुरूप, होवोनिया ठेले सिंधुरूप, तैसे चित्ताचे त्या जाहले चैतन्य, होताची अनन्य चैतन्याशी, जन्म मरणाचा नाही येथे क्षीण, असे परिपूर्ण आनंदे जे परिपूर्ण अशा आनंदातच ते ब्रह्म गेलेले आहेत. अशा पद्धतीने ते तिथे जाऊन मिळालेले आहेत.
आता हा परमात्मा नेमका कसा आहे, ही जी प्रकाश स्थिती, ज्या प्रकाश स्थितीला आपण जाऊन मिळतो, परमात्म्याशी तद्रूप होतो, म्हणजे ज्या प्रकाश स्थितीला आपण जाऊन मिळतो ती स्थिती नेमकी कशी आहे याचं वर्णन आपल्याला आता यामध्ये दिसणार आहे. त्याच्यात त्यांनी सांगितलंय, जया लागी जाण जन्म ना मरण, आकारा वाचोने असे जे का, जे का सर्वव्यापी सर्वपण पाहे, पुराणे जे आहे नभाहून, परमाणुहून अर्जुना जे सान, ऐसे सूक्ष्माहून सूक्ष्म जे का. कसे चा कसं आहे हे सगळं याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. ज्याचं अस्तित्व आहे पण ते आकाराशिवाय आहे, त्याला जन्म मरण नाही, तो अस्तित्वात आहे पण त्याला आकार नाही, आकारा वाचोने तो सर्वत्र आहे, सगळीकडे भरलेला आहे, सर्वव्यापी आहे. आणि पुराणाहून जे आहे नभाहून, नभापेक्षाही जे जुनं अस्तित्व आहे, पुरातन आहे. परमाणू म्हणजे आपल्याला माहिती आहे अतिसूक्ष्म असा कण, तो जो आहे त्याच्याही पेक्षा तो छोटा आहे, सूक्ष्मापेक्षा तो छोटा आहे. म्हणजे एका बाजूनी दोन अशा विरोधी आपल्याला या ठिकाणी उदाहरणं दिसतील बघा. व्यापक आहे आकाशा एवढा, जन्ममृत्यूशिवाय आहे, लहान आहे, सुपरमाणूपेक्षा लहान आहे. असा जो आहे जे या सर्व गोष्टींना निर्माण करतं, जेणे योगे होय सर्व हे निर्माण, विश्वाचे जीवन असे जे का, या विश्वाचे व्यापार चाललेले आहेत त्याच्यापासून हे विश्वाची जी निर्मिती ज्याच्यामुळे झालेली आहे, कल्पनेच्याही तो पलीकडे आहे, तर्काच्या पलीकडे आहे. नये अनुमान करावया ज्याचे, अचिंत्य ते जे साचे धनुर्धरा. अचिंत्य म्हणजे आपल्या विचारांच्याही पलीकडे, कल्पनेच्या विचारांच्या पलीकडे, तर्क सुद्धा ज्याच्याबद्दल लॉजिक लावता येत नाही त्याच्याबद्दल काही असं आहे. आणखी कसा आहे हा, तर विस्तवाला कधी वाळवी लागते का, निखाऱ्याला कधी वाळवी लागते का, तसं ही जी प्रकाश स्थिती आहे, स्वस्वरूपाचा जेव्हा प्रकाश आहे त्या ठिकाणी अज्ञानरूप अंधाराचा डाग कधीही लागलेला आपल्याला दिसत नाही. वाळवी खाईना निखाऱ्या ते जैशी, शिरेना प्रकाशी अंधकार, तैसे दिसेना जे चर्मचक्षु लागी, जरी ला झाला जगी सूर्योदय. चर्मचक्षु आहेत ना आपले, कातळं आहेत, त्या चर्मचक्षूंना आता काही उपयोग नाही आहे. आपल्याला ज्ञानाचा उप चक्षु आहे आणि ज्ञानाचा जो चक्षु आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि म्हणून असा स्वभावतः जो ज्ञानप्रकाशाचा दिवस असूनही स्थूल दृष्टीला अंधार आहे. बघा, विस्तवाला जशी वाळवी लागत नाही त्याप्रमाणे स्वरूप प्रकाशाची ही जी स्थिती आहे, प्रकाश स्थिती आहे, तिथे अज्ञानाचा अंधाराचा लाग लागत नाही, तिथे ते पोचतच नाही अंधार. जो स्वभावतः ज्ञानप्रकाशाचा दिवस असूनही स्थूल दृष्टीला तो अंधार वाटतो. म्हणजे काय, तर जो स्वरूप दिवस अज्ञानांना अंधारासारखा असतो, पण तोच स्वरूप दिवस ज्ञानांना कसा असतो, ज्ञानी लोकांना तो कसा असतो, ही प्रकाशस्थिती कशी असते त्याचं उदाहरण दिलेलं आहे. जे चैतन्य स्वच्छ सूर्यरूपी कणांचा ढीग आहे, या चैतन्याचं, या प्रकाशस्थितीचं वर्णन करताना काय सांगितलंय, असंख्य सूर्यांची जणू स्वच्छ रास, नित्य ज्ञानी यास प्रत्यक्ष जे. ते प्रत्यक्ष ज्ञानवंतांना दिसतंय, हं, प्रत्यक्ष दिसतंय त्यांना. ही चैतन्य स्वच्छ सूर्यरूपी कणांच्या ढिगाप्रमाणे प्रत्यक्ष ते दिसतं. अस्तमानाचे जो अस्तमानाचे तो जया नाही नाव, स्वभावे सदैव प्रकाशे जे. या ठिकाणी उदय अस्त असं काहीही त्याच्या दृष्टीने नाही आहे आणि हे चैतन्य रूप असा हा दिवस आहे आणि स्वभावे सदैव प्रकाशे जे, कारण कायम स्वरूपी ते प्रकाशमान आहे. अशी या प्रकाशस्थितीची एकंदरीत म-, स्थितीचं वर्णन आपल्याला या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसतं.